राज्यातील शासकीय रुग्णालयांमधील मोफत उपचार बंद झालेत. अडीच वर्षापूर्वी सुरू केलेल्या पूर्ण मोफत उपचार निर्णयाला राज्याच्या आरोग्य विभागानं आता यू टर्न घेत राज्यातील शासकीय रुग्णालयात पुन्हा शुल्क आकारण्याचा निर्णय घेतलाय. प्राथमिक आरोग्य केंद्रांपासून जिल्हा आणि महिला रुग्णालयांपर्यंत नवे दर लागू होणार आहेत. बाह्य रुग्ण विभागातील केस पेपरसाठी पाच रुपयांपासून ते सांधा प्रत्यारोपण शस्त्रक्रियेसाठी चाळीस हजार रुपयांपर्यंत शुल्क आकारलं जाईल. यावरून वडेट्टीवारांनी सरकारवर जोरदार निशाणा साधलाय.
भीक मागितले, भीक मागा म्हणा. राज्यातील सरकारांना भीक मागायची पाळी आली आहे. मोदी साहेबांचे केंद्रातील सरकार आणि फडणवीसांच्या सरकारला रस्त्यावर यांनी कटोरा घेऊन उभं राहिलं पाहिजे आणि त्या कटोऱ्यामध्ये लोकांना सांगितलं पाहिजे की आमच्याकडे आता रुग्णांची सेवा करण्यासाठी पैसे नाही, तर देवाच्या नावाने, ईश्वराच्या नावाने आमच्याकडे काही दान टाका, म्हणजे आम्हाला सरकार चालवता येईल आणि गरिबाची सेवा करता येईल, अशा प्रकारची भूमिका स्वीकारली.
कुठे नेऊन ठेवला महाराष्ट्र माझा? महाराष्ट्र हा विविध धार्मिकतेचा आणि विविध संस्कृतीचा देश, राज्य अशी त्याची ओळख. आणि आता या महाराष्ट्रातच सत्ता कारणासाठी आम्ही पक्षाला जे महाराष्ट्र केला त्या नेत्यांच्या माध्यमातून कधी काळी केलेली ही घोषणा आज वेगळ्या स्तरावर आल्याचं या बातमीतून पाहावयास मिळतं. महाराष्ट्रात जनतेच्या हितासाठी या महायुतीच्या सरकारने शासकीय योजनेतून आरोग्य सेवा मोफत देण्याचं जे कसब वा जे धैर्य दाखवलं त्याला आज पुन्हा सत्तेत आल्यानंतर एक वर्ष उलटत नाही तोपर्यंतच त्या आरोग्य सेवेला तिलांजली दिल्याचं या वृत्तातून समोर आलंय. महाराष्ट्र लोकशाहीचा आणि सर्व समृद्धीचं राज्य म्हणून त्याची ओळख देशात आगळी वेगळी जरी असली तरी सत्ता कारणासाठी असलेले हे लोकप्रतिनिधी नेमकं कोणतं आमिष दाखवून कोणत्या प्रकारची भूमिका घेतात हे या वृत्तावरून समोर आलं. महाराष्ट्राच्या राजकारणात गेल्या चार ते पाच वर्षाच्या कालावधीत झालेल्या घडामोडी या जनहितासाठी नव्हे तर फक्त आणि फक्त सत्तेसाठी असल्याचं जनतेनं अनुभवलं आहे.
ज्या विचारधारेवर, ज्या पक्षाच्या एक निष्ठेवर आपल्याला जनतेने दिलेली ओळख जर ही महत्वाची असली तरी सुद्धा पक्षश्रेष्ठींचे आदेश वा पक्षाची भूमिका पटत नसल्याने वेगळी चूल मांडून आपलं सत्ताकारण करण्याचा प्रकार महाराष्ट्रात या निवडणुकीच्या अगोदरच म्हणजे दोन अडीच वर्षा अगोदर पाहावयास मिळाला. आणि यातून सत्ताकारण करत असताना जनसामान्यांच्या असलेल्या कराचा हा पैसा आणि त्या पैशातूनच त्या नागरिकांना आरोग्य सेवा देण्यासाठी असलेली यंत्रणा ही मोफत करण्याचा निर्णय घेण्यात आला. आणि आता सर्व निवडणुकांचे कार्यक्षेत्र आटोपल्यानंतर याबाबत सर्व राज्यातील असलेल्या आरोग्य सेवेला पुन्हा दरपत्रक लागू करण्यात आले. इतर देशाच्या तुलनेमध्ये आरोग्य सेवेसाठी प्रशासन स्तरावरून असलेल्या सुविधा ह्या जरी महत्वपूर्ण असल्या, त्याला दर जरी लागू करण्यात आले असले तरी त्या सुविधा आज अद्ययावत आहेत का, हा सुद्धा प्रश्न तितकाच गहन आहे. उपजिल्हा रुग्णालय असो वा जिल्हा रुग्णालय असो, त्या ठिकाणी सर्व प्रकारच्या यंत्रणा लागू करण्यासाठी विकास कामाच्या माध्यमातून कोट्यावधी रुपये जरी खर्च करण्यात आले असले तरी तेथील कंत्राटदारांकडून तशा सुविधा पुरवल्या जातात का, हा सध्या एक गांभीर्याचा विषय आहे. जिल्ह्याच्या बाबतीत जर सांगायचं जर झालं तर अनेक ग्रामीण भागामध्ये आरोग्य सेवेसाठी असलेले अधिकारी कर्मचारी हे कितपत तत्पर आहेत वा ते पगारापुरते आहेत यावर लक्ष देण्यासाठी असलेली यंत्रणा आणि त्यातल्या त्यात राजकीय पदाधिकारी यांचा अंकुश नसल्याचं चित्र महाराष्ट्रात पाहावयास मिळतं. सत्तेत आल्यानंतर हम ये करेंगे हम यो करेंगे अशा गाजावाजा करत सुरू केलेला आपला दवाखाना आणि आपल्या दवाखान्याबाबतची असलेली वास्तविकता ही सुद्धा तितकीच भीषण आहे. तालुक्याच्या पातळीवर नव्हे तर राज्यातील अनेक ठिकाणी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाने सुरू केलेला आपला दवाखाना हा सुद्धा फक्त कागदोपत्रीच आहे का, असं भीषण यातून समोर येतंय. जनसामान्य हे शासनाच्या असलेल्या या आरोग्य सेवेतून त्यांना मिळत असलेलं आर्थिक पाठबळ हे जणू एक सुवर्ण संधी होती. त्यावर सुद्धा लहान मोठ्या शस्त्रक्रियापासून केस पेपर सासून ते शस्त्रक्रियापर्यंत लागणाऱ्या दरामध्ये प्रशासनावर जर शुल्क आकारण्यात येत असलं तर या गोरगरिबांना न्याय कोण देईल? आणि आपण खरोखरच या लोकशाहीच्या हितामध्ये जे मतदान केलं त्या लोकप्रतिनिधींना आपण अभय दिलं, तेच जर तुमच्या जीवावर उठले असतील तर हे प्रशासन हुकुमशाहीकडे वाटचाल करतंय असं म्हणणं वावगं ठरणार. आणि अशा अनेक समस्या यांनी फक्त सत्ता कारणासाठी काबीज केल्याचं मत या सध्याच्या केलेल्या आरोग्य सेवेतील दरवाढीत वा नव्याने दर आकारणीमध्ये जो प्रकार सुरू केला आहे त्यातून खरोखरच सत्तेसाठी वाटेल ते करण्याचा हा प्रकार आहे. इतर विकास कामासाठी कोट्यावधीचं भांडवल गुंतवणूक करून अनेक उपक्रम राबवण्यात येत असले तरी आरोग्य सेवेसाठी असणारा खर्च हा सुद्धा वाढीव झाल्याचं पाहून या सध्याच्या कार्यरत आरोग्य मंत्र्यांनी याची घोषणा केली. आज यावर विरोधकांनी कडाडून विरोध केला असला तरी त्या बातमीचा वा पुन्हा ही आरोग्य सेवा मोफत होईल का असा आशावाद जनतेतून चर्चेला जाऊ लागला. सदर वृत्तांत आवडला असेल तर सदर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. मला ऐकून घेतलं त्याबद्दल धन्यवाद.